अभिनेत्री शरयू सोनवणे पिंकीचा विजय असो या मालिकेमुळे घराघरात लोकप्रिय झाली. सध्या ती झी मराठीच्या पारू मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. वैयक्तिक आयुष्यात अभिनेत्री शरयू सोनवणेने म्हणजेच प्रेक्षकांच्या लाडक्या पारूने 2023मध्ये जयंत लाडेशी लग्नगाठ बांधली. अभिनेत्रीने हे लग्न वर्षभर सर्वांपासून लपवून ठेवलं होतं. लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी तिने लग्न झाल्याचं जाहीर केलं होतं. तेव्हापासून ती सातत्याने नवऱ्याबरोबर फोटो शेअर करत असते. शरयूने आषाढी एकादशीनिमित्त पतीसह पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घेतलं. आषाढी एकादशीच्या शुभेच्छा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला असं कॅप्शन अभिनेत्रीने या फोटोंना दिलं आहे. शरयूचा पती जयंतबद्दल सांगायचं झालं तर तो सुद्धा मराठी सिनेसृष्टीत सक्रिय आहे. तो फिल्ममेकर व निर्माता म्हणून ओळखला जातो. अभिनेता उमेश कामत, पुष्कर श्रोत्री आणि रोहा जोशी अभिनीत अ पेईंग घोस्ट चित्रपटाच्या निर्मितीची धुरा जयंतने सांभाळली होती. याशिवाय उपेंद्र लिमये, प्रवीण तरडे, संजय जाधव, भारत गणेशपुरे अभिनीत सूर सपाटा या चित्रपटाची निर्मिती देखील शरयूच्या नवऱ्याने केली होती. या चित्रपटात शरयू सुद्धा महत्त्वाच्या भूमिकेत झळकली होती. पारूच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तो तिला मदत करतो आणि तो खूप जास्त सकारात्मक आहे. म्हणजे नकारात्मक गोष्टीला सुद्धा सकारात्मक दृष्टीने कसं बघायचं, त्या गोष्टी आपण कशा सकारात्मकपणे घ्यायच्या हे त्याच्याकडून शिकण्यासारखं आहे, असं शरयूने.